बुद्धगयामध्ये सम्यक संबुद्धांनी बुद्धत्व प्राप्त केलं आणि सिद्ध केलं की संबोधी ही जगातली सर्वात श्रेष्ठ उच्च पातळी आहे. या जगामध्ये सम्यक संबुद्धच सर्व शक्तिमान होऊ शकलेत. बाकी इतर लोक, इतर देवी देवतांची जे नावं येतात तेहतीस कोटी, त्यांचं आणि संबोधीचं अर्थार्थी काही संबंध नाही. खरं तर हे ब्राह्मण लोकांनी आपली दुकानदारी चालवण्यासाठी निर्माण केलेले हे सगळे काही मूर्त्या फोटो आहेत. आता बुद्धगयेमध्येच बघा, हे कुठून तरी आणून त्यांनी गणपतीची मूर्ती इथं आणून बसवलेली आहे. ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या सगळ्या कृत्रिम आहेत. ह्या सर्व मूर्त्या इथं कृत्रिम बसवलेल्या आहेत. ह्या मूर्त्याचा संबंध, हे संपूर्ण परिसर जो आहे हा अर्हत भिक्षूंच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला आहे. हे सर्व तिबेटियन लामा लोक अतिशय श्रद्धायुक्त चित्ताने या अर्हतांच्या स्तूपांच्या आजूबाजूला खूप चांगल्या प्रकारे ध्यान वंदना करून आपली ध्यानाची पातळी उंचावत करत आहेत. तर हे जे देवी देवता आहेत हे इथल्या ब्राह्मणांनी आपला हक्क प्रस्थापित करण्यासाठी, भविष्यामध्ये हे दाखवण्यासाठी ह्या दगडाच्या मूर्त्या ह्या आताच्या कोरलेल्या मूर्त्या आहेत. ह्या मूर्त्या काही अशा जुन्या मूर्त्या नाही आहेत. इथं मूर्तिकार खूप आहेत बुद्धगयेच्या गयेच्या ठिकाणी. त्या गयाच्या तून ह्या जुन्या मूर्त्या आणून इथल्या ब्राह्मणांनी इथं हे मूर्त्या बसवलेल्या आहेत. हे मुख्य बुद्धविहार आहे. राजा अशोकानी, सम्राट अशोकानी हे मुख्य बुद्धविहार बनवलेलं आहे. बुद्धविहाराच्या चारही बाजूला बुद्धाच्या मूर्त्या आहेत. कुठेही गणेशची मूर्ती किंवा कुठल्याही हिंदू धर्माची मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळत नाही. हे जे स्तूप आहेत हे अरहंतांचे स्तूप आहेत आणि सर्व हे लोक खूप श्रद्धा भावनेने पूजा अर्चा करतात आणि अशा प्रकारे ब्राह्मणीकरण करण्यासाठी ह्या मूर्त्या या ठिकाणी कृत्रिम बसवून ब्राह्मणांनी आपल्या महाबोधी महाविहारावर ताबा करण्यासाठी हा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तरी बौद्ध जनतेला मी आवाहन करत आहे की खूप मोठ्या संख्येने बुद्धगयेमध्ये येऊन हा जो बुद्धगयेचा बुद्ध तथागत सम्यक संबुद्धाच्या विहारामध्ये सुरू केलेला जो काही भ्रष्टाचार आहे तो थांबवला पाहिजे आणि शुद्ध स्वरूपात बुद्ध हे विदेशात गेले पाहिजेत. या ठिकाणी अस्सी देशाचे लोक, बौद्ध लोक येतात, त्यांच्यासमोर हा आदर्श राहिला पाहिजे आणि म्हणून या सगळ्या विकृती इथं काढून टाकण्यासाठी हे बुद्धविहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात येणे गरजेचं आहे आणि म्हणून बौद्धांनी यावर विचार करावा आणि लवकरात लवकर चांगलं आंदोलन करून, आता हे आंदोलन चांगलं पेटलेलं आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर मोर्चे आंदोलने होऊ लागलेले आहेत. तर इथली शासन, इथला मुख्यमंत्री हे सर्व काही या विहाराचा संबंधित आहेत. विहाराच्या दानावर इथला कलेक्टर, इथला मुख्यमंत्री हे सर्व काही अवलंबून आहेत. म्हणून ते लवकर सहजासहजी काही बुद्ध विहार ताब्यात देण्यासाठी तयार होणार नाहीत. परंतु बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेनुसार आपण कायद्यात बदल करणे गरजेचं आहे आणि आपल्या हातात बुद्ध विहार घेणे गरजेचं आहे. जय जय भीम, नमो बुद्धाय. हे सर्व काही या ठिकाणी काढून टाकण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत.